नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? प्रतीक्षा संपत आलेली आहे, कारण भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफीला लवकरच सुरुवात होणार आहे. लवकरच म्हणजे अक्षरशः लवकरच. पाच कसोटी सामन्यांची ही मालिका आहे. दरवेळप्रमाणे सगळ्यांचं लक्ष ह्याच्याकडे एवढ्याकरता लागून राहिलेलं आहे की भारतीय संघ एकमेव असा संघ आहे की ज्यांनी ऑस्ट्रेलियाला जाऊन ऑस्ट्रेलियामध्ये टक्कर देण्याचा पराक्रम करून दाखवलेला आहे. त्यामुळे अपेक्षा ह्या टुर्नामेंटकडनं बऱ्याच लोकांना बऱ्याचशा आहेत, भारतीय लोकांना त्या मानानं कमी आहेत. त्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय संघाचा गेल्या काही सामन्यातला काम कामगिरी, खेळ हा अत्यंत सुमार झालेला आहे. त्यामुळे एका अर्थाने अपेक्षांचं ओझं जे आहे ते किंचित कमी असेल असं मला वाटतं. परंतु या अपेक्षांचं ओझं हे बाहेरच्या आपल्यासारख्या चाहत्यांचं ओझं मी म्हणतोय, संघाला आपल्या स्वतःच्या अपेक्षांचं ओझं हे नक्कीच असणार आहे. त्यामुळे आता बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पहिल्या कसोटी सामन्याच्या प्रिव्ह्यूबद्दल मी बोलणार आहे. पर्थला हा कसोटी सामना होणार आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दोन हजार चार सालापासनं मी ऑस्ट्रेलियाचा दौरा केलेला आहे आणि जसं भारत पाकिस्तान सामन्याचं मी नेहमी वर्णन करतो की क्रिकेट एका बाजूला, भारत पाकिस्तान सामना हा एका बाजूला, त्याचं कारण साधं आहे की त्या सामन्यामध्ये आपल्या भावना गुंतलेल्या असतात. परंतु जेव्हा भारतीय संघ ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळतो तेव्हा भावनांपेक्षा प्युअर क्रिकेटचा इन्व्हॉल्वमेंट ही त्याच्यात जास्त राहिलेली आहे. एक काळ असा होता की ज्या वेळेला सौरव गांगुली भारताचा कप्तान होता, समोरचा कप्तान हा स्टीव्ह वॉ होता आणि तेव्हापासनं या क्रिकेटचा आनंद मी घेत आलेलो आहे. आणि दरवेळेला बलाढ्य ऑस्ट्रेलियन टीमला भारतीय संघानं टक्कर देण्याकरता केलेले वेगवेगळे पराक्रम हे माझ्या मनात एखाद्या फ्लॅशबॅकसारखे एकदम चित्र तरारून जात आहे. आणि ह्याच्यामध्ये एकेकाने खेळे खेळलेल्या अजरामर खेळ्या जशा मला आठवतात तशाच बॉलिंगचे स्पेलसुद्धा आठवतात. मैदानावर मैदानाबाहेर झालेली बाचाबाची आवडते, त्यांच्या पत्रकारांनी वेळप्रसंगी टाकलेले गुगली आठवतात. त्यामुळे या सगळ्याची सरमिसळ ही माझ्या डोक्यामध्ये सध्या होतीये. तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे की माझ्या घरी कार्य आहे, त्यामुळे मी पहिल्या तीन कसोटी सामन्यांना जात नाही आहे. मी फक्त शेवटच्या दोन कसोटी सामन्यांना जातोय. अगदी घरचं कार्य आहे म्हणून मी गप्प बसलोय, नाहीतर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया माझ्यासारख्या क्रिकेटप्रेमीला हे सामने, या लढती सोडणं, त्या कव्हर न करणं म्हणजे नो बॉल टाकल्यासारखं वाटतं. परंतु जाऊ दे, जर रोहित शर्मा म्हणू शकतो फॅमिली कम्स फर्स्ट, तर Sunandan Lele का म्हणू शकत नाही फॅमिली कम्स फर्स्ट? पण म्हणून सामन्याकडे माझं लक्ष नाही असं अजिबात नाही. तुमच्या सगळ्यांप्रमाणेच माझं सुद्धा पहिल्या कसोटी सामन्याकडे लक्ष आहे.
एक तुम्हाला गंमत सांगतो, ही कदाचित मी पूर्वी सांगितली असेल, पण पहिल्या कसोटी सामन्याच्या अगोदर ऑस्ट्रेलियन मीडिया, ऑस्ट्रेलियन माजी खेळाडू किंवा करंट प्लेयर्स हे सगळे मिळून काही ना काहीतरी गुगली हा पाहुण्या संघावरती टाकत आलेले आहेत. हान्सी क्रोनियेला त्यांनी छळलेलं आहे, भारतीय कप्तानाला सुद्धा छळायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अगदी सौरव गांगुलीला पर्सनल लेवलवरती जाऊन बाचाबाची त्यांनी केलेली आहे पहिल्या सामन्यामध्ये. त्याच्या मागं उद्दिष्ट एकच असतं की समोरच्या संघाला पहिला बॉल त्यांनी कसोटी सामन्यात खेळायच्या अगोदर डोक्यामध्ये काहीतरी भेळ व्हावी, त्याचा त्रास व्हावा आणि त्याचा परिणाम त्यांच्या खेळावरती, त्यांच्या मनोबलावरती व्हावा. दोन हजार सात आठ साल म्हणजे मंकी गेटची जी टूर होती तेव्हा पहिल्या कसोटी सामन्याच्या अगोदर ऑस्ट्रेलियाचा एक पत्रकार, सिनियर पत्रकार मला अचानक भेटायला आला. नॉर्मली तो खडूस माणूस, कधी माझ्याशी जास्त बोलायचा नाही. त्या दिवशी मात्र अगदी प्रेमाने hi Sunandan, how are you वगैरे करत भेटायला आला आणि त्याच्यानंतर त्यांनी विचारणं चालू केलं. सात आठची टूर म्हणजे एकदम दर्जेदार खेळाडू होते त्यावेळेला, म्हणजे सचिन तेंडुलकर होता, राहुल द्रविड होता, अनिल कुंबळे होता, व्ही व्ही एस लक्ष्मण होता, वीरेंद्र सेहवाग होता, दर्जेदार संघ होता. आणि ते एकदम विचारायला लागले की तेंडुलकर म्हणजे कोण रे? मी म्हणलं कोण म्हणजे काय, मुंबईचा खेळाडू? नाही नाही नाही, ते त्याचे म्हणजे कास्ट वगैरे कुठली? मला थोडीशी शंका यायला लागली. तरी पण मी सांगितलं की अरे बाबा, सचिन तेंडुलकर म्हणजे बहुतेक सारस्वत आहे, नंतर महेंद्रसिंग धोनी म्हणजे बहुतेक राजपूत आहे. आणि त्याच्यानंतर मला तो घाण वास यायला लागला, म्हणून मी त्याला कटवलं. मी म्हणलं I am bit busy, I will catch you later, असं म्हणून मी कटवलं. तो इतका चॅप्टर पत्रकार, तो दुसऱ्या काही भारतीय पत्रकारांकडे गेला, त्यांच्याकडनं माहिती काढून घेतली. दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियन पेपरमध्ये त्यांनी भलं मोठं अर्ध पानाचं आर्टिकल लिहिलं होतं की भारतीय संघामध्ये अजूनही जातीभेद कसा आहे, उच्च जातीच्या लोकांनाच टीममध्ये कसं घेतलं जातं वगैरे वगैरे. आणि या काही गरज नसताना हा लेख त्यांनी टाकलेला होता आणि त्याचा गदारोळ पण झालेला होता. भारतीय संघातले खेळाडू इतके भडकलेले होते की जी गोष्ट आमच्या मनात सुद्धा कधी येत नाही. आम्ही सगळे सामोपचाराने मस्तपैकी क्रिकेट खेळत असतो. क्रिकेटमध्ये जात धर्मपंथ आहेत, म्हणजे कुठला बॅट्समन एक जात धर्मपंथ आहे, बॉलर एक जात धर्मपंथ आहे, विकेटकीपर एक जात धर्म, आणि सगळे एका जातीचे कधी होतात? जेव्हा सगळेजण मिळून फिल्डिंग करतात. त्यामुळे ह्या गोष्टी भारतीय संघाने कधीच आमच्या ड्रेसिंग रूममध्ये येऊन दिलेल्या नव्हत्या. त्यामुळे या आर्टिकलनंतर कप्तान जो होता अनिल कुंबळे, तो जाम भडकलेला होता. पहिल्या मॅचच्या प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला ज्या वेळेला अनिल कुंबळे प्रेस कॉन्फरन्स संपून बाहेर आला तेव्हा त्यांनी मला विचारलं, Sunandan, who is that guy? आणि तो माझ्या शेजारीच उभा होता. त्या पत्रकाराला गचंडी धरून मी पकडून आणलं आणि मी दाखवलं, म्हटलं Anil, you are asking me about the guy, he is the culprit, he is the bad blood ज्याला म्हणतात तसा हा माणूस आहे. आणि अनिल कुंबळेंनी त्याची चांगली तासमपट्टी केलेली होती. हे करण्यामागं ऑस्ट्रेलियनचा उद्दिष्ट स्पष्ट असायचं की समोरच्या संघातील खेळाडूंना मानसिकदृष्ट्या चलबिचल करून सोडायचं.
शिवीगाळ करणं, स्लेजिंग करणं या गोष्टी ऑस्ट्रेलियाच्या खूप होत्या. तुम्हाला अगदी खात्रीने सांगतो, खूप प्रमाण कमी झालं आहे, खूप. खास करून त्यांच्या जे स्लेजिंग होतं, वाईट वागणं होतं, याच्यामध्ये फरक कधी पडला, जेव्हा ऑस्ट्रेलियन खेळाडूंना बॉल घासण्याचा म्हणजे बॉल टॅम्परिंगच्या प्रकरणामध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये जेव्हा पकडलं गेलं आणि त्यांच्या पंतप्रधानांनी शेवटी फतवा काढला की या लोकांना जर तुम्ही बाहेर काढलं नाही तर मला लक्ष द्यायला लागेल, त्यावेळेला त्यांनी चूक कबूल केली आणि मग गोष्टी सुधारायला लागल्या. ह्याचबरोबर I P एलमुळे सुद्धा फरक पडला आहे. कसा पडला आहे तर भारतीय खेळाडू जे पूर्वी शांत, सभ्य, नम्र होते, आता नवीन जमान्यातले खेळाडू तसे नाही आहेत, आरेला कारे करणारे आहेत. त्यामुळे त्यांनी पकडून पकडून त्यांच्या काही खेळाडूंना, डेव्हिड वॉर्नर वगैरे मुंहफट वाटेल ते बोलायचा, त्याला पकडून बोलवून सांगितलं होतं रे की बाबा रे, जर का तू उगाचच अनावश्यक बाचाबाची टिप्पणी केली तर आम्हाला सुद्धा तुझ्या सगळ्या बित्तम बातम्या माहिती आहेत, आम्हालाही त्या बोलायला लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे I P एलमध्ये आपल्याला सगळ्यांना अखेर एकत्रच खेळायचं आहे, विरोधी संघ असला तरी I P एलमध्ये आपल्याला खेळायचं आहे, त्यामुळे तू ठरव, तू जर का उगाचच काहीतरी बोलाचाली केली आम्हालाही ती करायला लागेल आणि मग आम्हाला दोष देता येणार नाही. या गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्याचबरोबर वीरेंद्र सेहवाग सारख्या खेळाडूंनी मायकेल क्लार्कला सुद्धा झापडलेलं होतं. या सगळ्याचा परिणाम असा झाला की कालांतराने ऑस्ट्रेलियन खेळाडूंचं वर्तणूक भारतीय खेळाडूंपुरती तरी नक्कीच बदलली. एक गोष्ट मी तुम्हाला चांगल्या म्हणजे कौतुकाने सांगू श- इच्छितो, ती म्हणजे पॅट कमिन्सच्या नेतृत्वाखाली ऑस्ट्रेलियन संघ बऱ्यापैकी सभ्य झालेला आहे. त्यांची गैरवर्तणूक ही बऱ्यापैकी थांबलेली आहे. ह्या गोष्टीचं क्रेडिट पॅट कमिन्सला जातं. आता मुख्य मुद्द्यावरती येतो. पहिला सामना पर्थला ठेवण्यामागं साधं कारण आहे की या मैदानाची म्हणजे आता वॅकावरती मी मॅचेस कव्हर केलेल्या आहेत, वॅकावरती ही मॅच नाही आहे. ऑप्टस स्टेडियमवरती, नवीन बांधलेल्या स्टेडियमवरती मॅच आहे. पहिल्यांदा भारतीय संघ तिथं खेळत नाही आहे. अगोदरसुद्धा बराच वेळा खेळलेला आहे. दोन हजार अठरा साली विराट कोहलीनी तिथं झळकावलेलं शतक मी विसरू शकत नाही. या विकेटवरती पूर्वीच्या सारखं आता भेगा पडण्याचं प्रमाण कमी आहे, कारण हे पिच ड्रॉप इन पिच आहे. पण या वि विकेटवरती बाउन्सच्या बरोबर कॅरी, कॅरी म्हणजे मी कशा अर्थाने म्हणतोय की बॉल ड्रॉप डाऊन होत नाही, विकेट किपरपर्यंत असा सुसाट विकेट किपरपर्यंत जातो, ज्याला आम्ही कॅरी म्हणतो. ह्याचा परिणाम असा होणार आहे की जे तीन ताजे तवाने दर्जेदार ऑस्ट्रेलियन फास्ट बॉलर आहेत, जोश हेझलवूड, पॅट कमिन्स आणि मिचेल स्टार्क, हे दबा धरून बसलेले आहेत भारतीय संघावरती आक्रमण करायला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गेल्या दोन सिरीजमध्ये त्यांना मायदेशात पराभव स्वीकारायला लागला आहे भारताविरुद्ध, त्यामुळे यावेळेला ते वचपा काढण्यासाठी टपून बसलेले आहेत. नेथन लायन हा सुद्धा चाणाक्ष ऑफ स्पिनर आहे, त्यामुळे त्यांच्या टीममध्ये या चार जणांमुळे एक प्रकारची परिपूर्णता येते. त्यातनंही ते मिचेल मार्शला खेळवतात की जो थोडीशी बॉलिंगसुद्धा करू शकतो. कॅमरून ग्रीन जर का असता तर जास्त फरक पडला असता. त्यामुळे ऑस्ट्रेलियन संघामध्ये ओपनिंग बॅटिंगला ख्वाजा हा दर्जेदार टिपिकल टेस्टचा बॅट्समन आहे. त्याचबरोबर नवीन आलेला मॅक्सविनी काय करतो हे बघायला लागेल. ती थोडीशी अशी कमतरता मला दिसते, परंतु नंतर मार्नस लबुशेन असू देत, स्टीव्ह स्मिथ असू देत, हे सगळे दर्जेदार खेळाडू आहेत. त्यांच्या बॅटिंगमध्ये धमक आहे, ती खाली अगदी त्यांच्या विकेट प किपरपर्यंत येऊन स थांबते. म्हणजे सात नंबरपर्यंत त्यांच्या इथे चांगले बॅट्समन आहेत. आठ नऊसुद्धा कम कमजोर कडी नाही आहेत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, पॅट कमिन्स हा उत्तम बॅटिंग करू शकतो, मिचेल स्टार्क सुद्धा चांगली टोलेबाजी करू शकतो. त्या अर्थाने ऑस्ट्रेलियाची बॅटिंग ही मला चांगली वाटते. बॉलिंग अर्थातच चारच खेळाडू आहेत पण ते खूप चांगले आहेत. त्यांना मायदेशामध्ये त्या विकेटवरती कशी बॉलिंग करायची याची पूर्ण कल्पना आहे. भारतीय संघाबद्दल जर का बोलायचं झालं तर अजूनही सगळ्या गोष्टी धायखाऊ मायखाऊ आहेत. शुभमन गिल खेळणार का? ओपनिंगला कोण येणार? विराट आपलं रोहित शर्मा नाही आहे, विराट कोहलीचा फॉर्म चांगला नाही आहे, अजिंक्य रहाणे किंवा पुजारासारखे एका बाजूला विकेटवरती उभे राहणारे खेळाडू नाही आहेत. या नाही याची जी लिस्ट आहे ती थोडीशी मोठी झालेली आहे. त्यामुळे भारतीय संघ यावेळेला साऊंड फुटिंगवरती खेळतोय असं आत्ता तरी वाटत नाही आहे. या सगळ्यावरती एकच गोळी लागू होऊ शकते, ती म्हणजे पहिल्या टेस्टच्या पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंग करत असताना भारतीय संघाचे बॅट्समन नव्वद ऐंशी नव्वद ओव्हर्स मिनिमम बॅटिंग करू शकतात का? पर्थची विकेट अशी आहे, पर्थचा आउटफिल्ड असा आहे की जिथं धावा होणार आहेत नक्की, कारण हे पूर्ण मोठं ग्राउंड आहे, इथं धावा होणार आहेत. फक्त नुसत्याच गिरक्या मारणार का थोडंसं आता झालेल्या चुकातनं सुधारून भारतीय बॅट्समन हे मान खाली घालून बॅटिंग करणार, विकेटवर उभं राहण्याचा प्रयत्न करणार. जोश हेझलवूडनी तर स्पष्ट कॉमेंट केलेली आहे की thank God Cheteshwar Pujara नाही आहे, कारण गेल्या वेळेला त्याचं तोंड बघूनही आम्हाला कंटाळा आलेला होता. कारण जवळजवळ एक हजार चेंडू चार कसोटी सामन्यामध्ये एकटा चेतेश्वर पुजारा खेळलेला होता. अजून एक गोष्ट महत्त्वाची, ती म्हणजे दोन्ही संघातल्या सिनियर खेळाडूंकरता बॉर्डर गावस्कर ट्रॉफीची कदाचित ही शेवटची सिरीज असेल. मग तो स्टार्क असू देत, तो हेझलवूड असू देत, तो लायन असू देत, तो स्टीव्ह स्मिथ असू देत, या सगळ्यांकरता कदाचित ही शेवटची सिरीज राहील. भारतासाठी सुद्धा रोहित शर्मा आहे, रवींद्र जडेजा आहे, विराट कोहली आहे, अश्विन आहे, हे कदाचित बॉर्डर गावस्कर ट्रॉफीची ही शेवटची सिरीज खेळणार असतील. या सगळ्या अर्थाने या सिरीजला पहिल्या टेस्ट मॅचला भरपूर एक प्रकारची धार आलेली आहे. विकेट बघता पहिल्यांदा कुणी बॅटिंग करायची हिंमत करणार नाही. भारतीय संघ तर नक्कीच करणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की पहिली बॅटिंग करून या विकेटवरती जेव्हा त्यांना माहीत नाही what to expect, काय या विकेटमध्ये निघेले माहीत नाही, तेव्हा कोणीही टॉस जिंकून बॅटिंग घेणार नाही, टॉस जिंकून बॉलिंग करायचा प्रयत्न करेल. रोहित शर्मा नसल्याने बुमरा कॅप्टनशिप करणार आहे. मागच्या वेळेला मी बघितलेलं होतं इंग्लंडमध्ये जेव्हा बुमरानी कॅप्टनशिप केलेली होती त्यावेळेला तो तेवढा छाप पाडू शकला नव्हता. त्याला व्यूहरचना करण्यापेक्षा वेळेत ओव्हर संपवण्याकडे, पटापट फील्ड हलवण्याकडेच त्याचं जास्त लक्ष होतं असं मला वाटलं. यावेळेला बुमराह त्याच्यात काही सुधारणा करतो का, बॉलर म्हणून लीडर म्हणून तो वेगळं रूप दाखवतो का, हे बघायला लागेल. भारतीय संघाच्या जडणघडणीमध्ये नितीश कुमार रेड्डी खेळणार असं मला तिकडे गेलेले माझे सहकारी मित्र सांगतायत, पत्रकार मित्र सांगतायत की नितीश कुमार रेड्डीला सातव्या क्रमांकावर किंवा सहाव्या क्रमांकावरती खेळवण्यात येईल. भारतीय संघाची फलंदाजी तरीही मला चांगली वाटते. त्याचं कारण जर का रिषभ पंत, नितीश कुमार रेड्डी आणि नंतर अश्विन जडेजा हे खालपर्यंत येत असले तर त्याच्यानंतर बुमराह आणि अजून दोन फास्ट बॉलर हेच मला वाटतं असे राहतील. अश्विन आणि जडेजा एकत्र खेळणार नाहीत, पण त्यांच्यापैकी कुणी खेळला तरी तो चांगला बॅट्समन आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. फक्त भारतात खेळणं, ऑस्ट्रेलियात खेळणं याच्यामधला फरक हा खेळाडूंना खेळ चांगला करून दाखवायला लागेल. त्यामुळे या कसोटी सामन्याकडनं माझी एवढीच अपेक्षा आहे की पहिल्या इनिंगमध्ये भारतीय संघाच्या बॅट्समननी विकेटवर उभं राहण्याची हिंमत करामत करून दाखवली पाहिजे, तर या सिरीजमध्ये रंग भरेल. कित्येक वेळेला पहिल्या टेस्ट मॅचमध्ये तुमची कामगिरी बऱ्यापैकी चांगली झाली तर पाच टेस्ट मॅचच्या सिरीजला तुमचा उत्साह टिकून राहतो. जर पहिल्या कसोटी सामन्यामध्ये तुमचा तोल गेला तर पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये परतावा करणं हे मुश्किल होऊन बसतं. कारण दुसरा पहिला जसा कसोटी सामना अवघड आहे तसाच दुसरा कसोटी सामना अवघड आहे. त्याचं कारण दुसरा कसोटी सामना पिंक बॉल टेस्ट मॅच असणार आहे, डे अँड नाईटचा असणार आहे, तिथे तर फास्ट बॉलरचा जास्त बोलबाला असतो. म्हणून मी एवढंच म्हणेन, भारतीय संघातल्या खेळाडूंनी जर का मनोमन आपण केलेल्या चुकाची प्रायश्चित्त म्हणून क्रिकेटकडे माफी मागितली आणि आपल्या खेळामध्ये सुधारणा केली तरच ते ऑस्ट्रेलियाला लढत देऊ शकतील. नाहीतर आत्ताच्या घडीला तरी कागदावर नुसतं नाही तर प्रत्यक्षात सुद्धा ऑस्ट्रेलियन संघाचं पारडं किंचित जड आहे हे सांगण्याकरता माझ्यासारख्या पत्रकाराची गरज नाही. म्हणून all eyes on Border Gavaskar Trophy, all eyes on first test match at Perth. आणि त्याचबरोबर जो एक माणूस ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियामध्ये बॅटिंग करताना नडत आलेला आहे तो म्हणजे विराट कोहली. विराट कोहलीचं गेल्या दोन वर्षामध्ये कामगिरी हे अजिबात चांगली झालेली नाही आहे. आत्ता तो टूरवर गेला आहे, त्याच्यावरती जबाबदारीचं प्रचंड मोठं ओझं आहे. पण तो असा खेळाडू आहे की जेव्हा अडचणी वाढतात, जेव्हा ऑस्ट्रेलियासारखी टीम येते तेव्हा तो खचून जात नाही, तर त्याच्यापासून उभारी घेऊन जास्त चांगला खेळ करतोय, करत आलेला आहे, जे मी बघितलेलं आहे. त्यामुळे अपेक्षा ठेवायला काहीच हरकत नाही. त्यामुळे पहिल्या दिवशीचा पहिल्या तासाचा खेळ बघायला मी तर सकाळी टी व्हीला चिकटणार आहे, मला माहिती आहे तुम्हीसुद्धा चिकटणार आहेत. बघूया काय होतं. तुमच्या काय अपेक्षा आहेत बॉर्डर गावस्कर ट्रॉफीकडनं, तुमच्या काय अपेक्षा आहेत, कुठल्या खेळाडूकडनं तुमच्या अपेक्षा आहेत, भारतीय फलंदाजीकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत, मुद्देसूदपणे मला नक्की कळवा. तुझ्या तुमच्या प्रतिसादाची मला प्रतीक्षा असेल. Bye bye.